सदरची वेबसिरीज ही संपूर्णतः काल्पनिक असून केवळ मनोरंजनाच्या हेतूने सादर करण्यात आली आहे. यातील व्यक्तिरेखा, कथा, संवाद किंवा प्रसंग यांचा कोणत्याही जिवंत किंवा मृत व्यक्तीच्या जीवनाशी, घटनांशी किंवा परिस्थितींशी कोणताही संबंध नाही. या वेबसिरीजद्वारे कोणत्याही संस्था, समाज, वर्ग किंवा व्यक्तीच्या भावना दुखावण्याचा आमचा कोणताही हेतू नाही. तसे काही साम्य आढळल्यास तो पूर्णतः योगायोग समजावा.
हॅलो हॅलो, पाहुणे मंडळ, मित्रमंडळ, ग्रामस्थ मंडळी, लग्नाची वेळ झालेली आहे. सर्वांनी मंडपात हजर राहायचं आहे. चला, सगळ्यांना अक्षदा पोचल्या का? चला, गायला वासरू सोडा. शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीप नवरा, घेवोनिया वागरा, गृहोक्ते मधुपर्क पूजन करा. अंतपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे, दोघे करा वी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे. टाळी आता वाजवा, शुभमंगल सावधान. चला, नवऱ्या मुलाने हार घालून घ्यायचा आहे. नवऱ्या मुलाने हार घालून घ्यायचा आहे.
यार कसं घालू?
मी आहे की, तू घाल.
हे यार भ्या वाटतंय का.
अरे त्यात काय घाबरायचं, घालून मोकळं व्हायचं. घाल तू.
लका माझा हात थरथर कापते सुर.
आलं का, त्यात काय असतं दवा, घालून घे. बघ मी आहे माग, घाबरू नको. एखादा घालायचा रिकाम व्हायचं.
हे नाही लका, भ्या वाटतंय. नाही जमायचं.
हा?
नाही जमायचं मला, नाही करायचं, मला नाही करायचं, मला नाही करायचं लग्न, नाही करायचं मला लग्न, मला नाही करायचं.
अय शंकर्या, आला का स्वप्नात पण लग्नच का?
काय सगळा संसारच माझ्या मागे लागलाय.
संसार मार्ग लागला हिच्या.
का मिळालं या 18 ते 22 चे भंगरी जरा नीट आहे का? रेंज गेली ना आलाय का तुमची पाहुणे येईल. बायका सुद्धा खालून आणावं लागल्या नांदेड, परभणी, ती बी मंगळवारी बायका मिळालं.
ए बंद कर ती, बंद करते व्हिडिओ. कानाला कटकट होती बघ.
बर बाबा, बंद केला. शंकर्या ऐक की, तुझा झगाग झगाग वाऱ्यावर उडतो माझा जब्याग जब्याग शालूवर मरतो. होय रे शंकर्या, अरे ती काय चिमणीचं खरं असेल वीर.
ए फिल्म स्टारच्या लेकरा, पिक्चर बघितलायच ना हो? जरा बाहेर ये की त्या फोन मधनं.
होय, मी फिल्म स्टारच्या लेकरा होय, मग तू कोण? स्वप्नाळू? नाही नाही नाही, लग्नाळू. अरे लग्नावर आठवलं, अरे आज तुळशीचं लगीन आहे. आणि काय बी होऊ दे शंकर्या, ह्या वर्षीचा तुळशीचा मान आहे का नाही हे तुलाच मिळाला पाहिजे बघ. अरे येऊन येऊन येणार कोण, शंकर्याशिवाय हायच कोण?
चढवा चढवा, हरभरा झाडाव चढवा. दरवर्षी मलाच मान मिळतो, पण खरं खरं लग्न कधी व्हायचं रे? डोक्याचं केस गेली ती, पत्रिकेत एक पण पोरगी दिसत नाही. घरातली म्हणते ती पोराचं बाशिंग लय जड आहे.
अरे उत्तावा नवरा आणि गुडघ्याला बाशिंग, दुसरं काय, केसावर नाटूल. अरे का आपल्याला गेलो पाहिजे पिण्याकडं. अरे जाऊया जरा तिथं, कसं राहिली तुझी थोडीफार केस, ती पण थोडीशी नीट करून घेऊया, जरा मेकअप बेकअप करूया, म्हणजे कसं माहितीये का जरा हिरो दिसशील रे, दुसरं काय नाही. या आली संध्याकाळी एखादी चांगली हिरोईन, आणि जरा प्रेमा प्रेमा बिमात पडली तर काय असेलच की एखादी आडलेली नडलेली डोक्यावर पडलेली, हा नाही का? चल गेलो पाहिजे आपल्याला, आवर चल जाऊया.
विठ्ठला, काय हे नवल आणतोय स्वतः डोक्यावर.
काय नाही विठ्ठलाच नवल आणतोय मला. चल ए चल लवकर बस.
मग कदम मामा, आज काय सुट्टी?
हो, सुट्टी.
बर बोला, कोणती दाढी मारायची, साधी का स्पेशल?
साधीच कसं, स्पेशलच कसं?
आता बघा, साधी 50 रुपये आणि स्पेशल 50 रुपये.
असा काय फरक दोन्हीतला?
आता फरक सांगायचं म्हणलं तर साधी म्हणले की नुसतीच दाढी करणार आणि स्पेशल म्हणलं की आप तुम्हाला आळीच्या बातम्या.
हा, मग स्पेशलच करा की.
हा तर झालं असं मामा. परवा आपला वाड्यातला संपा नाही का, संपा ना तर त्यांची बायको तुम्हाला माहितच कशी आहे.
हा, तर गावाला माहित आहे अख्ख्यान.
हा गावाला माहित आहे. आला की फोन संपा नानाला एक फोन होतं का माहित, आणि गडी खोलला.
हम्म, हम्म, हम्म,
त्याला कुठं माहित आहे माग वहिनी आहे त्या,
हम्म,
वहिनी आहे त्याला माहितच नाही माग. आणि लागलाय गडी गुलू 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 बोलायला. हा आणि ज्या का वहिनीनं माझा त्याला चोपला संपाना ना, तुम्हाला सांगतो असलं बरोबर नाही हो.
हम्म.
अहो गड्यासारखा गडी आणि मार खातोय हे बायकोच, हे काय बरोबर नाही. हा आयला शंकर्या, शंकर्या इकडे कशाला, शंकर्या इकडे कसा काय?
पिण्या काय चाललंय?
काय आपलं साधी स्पेशल दुसरं काय चालतंय शंकर्या?
अय पिन्या,
चालू चालू.
हा
अरे आज तुळशीचं लगीन नाही, नवरदेवाला नटवाय जाईल का?
काय बोलतोस काय मामा?
हा मग काय मग.
उठा काय मामा, आवा बापा लगेच घेतो तुम्हाला परत, महत्वाचं काम आहे.
होय, असं असतोय तो काय राव. अरे काय राव तुम्ही करायचं नाही बरं का.
काय बस शंकर्या, ते बस शंकर्या.
अय शंकर्या बसला होय. आयला आज काय लागा लगीन सरायचं मूड आहे वाटतं. हा
ए चुऱ्या, अरे काय लागा ती लग्नाचं नाव तेवढं घेऊ नको. आणि माझं लगीन हो, तुळशीचं लगीन आहे.
मग ते एवढ्या गायत कशाला काय नटायला आलाय सोया? का होणारी सासू तुझी मागणी घाला येणार आहे तुला हा?
हो तर काय मग, नाहीतर लोक म्हणणार आता शंकर एवढा नटून बसलाय म्हणजे आता नवरी आली की ह्योच मांडवात बसतोय वाटतं.
ए बाबा, मी लग्नाला लय घाबरतो बघ. अजून आपला अभ्यास नाही लग्नाचा, आणि कसं आहे जबाबदाऱ्या एवढ्यात नको बाबा.
ए सूर्या, अभ्यास म्हणजे अभ्यास. मागल्या आठवड्यात त्याचा सलून मध्ये वैठून गेला होता. <laughs> भरती जाऊ दे, कुठला वधू स्टाईल कट मारू का?
नाही, मार मार मार. म्हणजे कसं माहिती का, शंकर्या कसा सनसनी दिसतोय स्टाईल मध्ये, बघूया की जरा. हा
ए पिण्या, ए केसाला तेवढा हात लावू नको बाबा, ए केसावर लय जण फिदा येते आपल्या.
बघ हे.
खरं सांग शंकर्या, ह्या तुळशीच्या लग्नाच्या निमित्तानं तू खरोखरच्या लग्नाची रिहर्सल तर करत नाहीस ना?
अरे तसं नाही सूर्या, अरे पण लगीन म्हणलं की दोघांची पण तयारी पाहिजे का नाही सांग बरं? पोरगा पोरगी दोघांची बी तयारी पाहिजे, नाहीतर पुढं काय होतं, जबरदस्तीने लग्न म्हणजे पुढं संसारात त्रासच आहे बघ, दुसरं काय नाही.
वा वा वा, म्हणजे शंकर महाराज समाज सुधारक झाले की काय? हा?
म्हणजे यो पुढे जाऊन लगा लगीन विरोधी संघटना काढणं म्हणजे बरं झालं.
अरे तसं नाही सूर्या, लग्नाला विरोध नाही माझा, पण अगोदर शिक्षण, मग शेती बेती आणि मग लग्न. आणि आजकाल पोरींना पण शिकायचंय, पुढं जाऊन जबाबदाऱ्या वाढते रे. आणि लगीन म्हणजे काय नुसतं भटजी आणि बाशिंग ना हो बाबा, जबाबदारी असते त्या.
बघा सूर्या, अरे पण त्या समाज सुधारण्याच्या नादात केसाचा बट्ट्याबोळ करून घेऊन नको झालं, आधी चप्पर डाबडूजीला आलंय. हा
<laughs> हा खरं सांगू का शंकर्या, लका लोक कधी सुधारणार? अरे एवढ्या लहान वयातला का मुलीचं लग्न करून टाकते ती? कसं आहे, मुली शिकल्या पाहिजेत रे आणि स्वतःच्या पाया उभं राहिलं पाहिजे मुलींनी.
हा अगदी बरोबर, आता कसं माझ्या मनातलं बोलाच बघ, नाहीतर पुढं जाऊन घर फुटते ती आणि संसाराची मजा येत नाही बघ.
म्हणजे तू आता तुळशीच बी लगीन थांबवणार होय?
अरे तसं नाही रे, तुळशीचं लगीन म्हणजे आपली परंपरा आहे आणि खरी तुळस म्हणजे आपल्या घरातली मुलगी आहे बघ. मुलगीचं शिक्षण थांबवून कसं चालेल सांग बरं? ज्या दिवशी आपली मुलगी शिकेल का नाही तोच खरा सण आहे बघ आई बापांसाठी.
वा शंकर, आईला का भारी विचार मारलास गाड्या. हा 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 हा.
हा, म्हणजे आता माझ्या नवीन सलूनच्या उद्घाटनाचं माझं टेन्शन गेलं.
का रे?
अरे म्हणजे कसं, माझ्या नवीन सलूनचं उद्घाटन तुझ्याच भाषणानं करून टाकतो की. हा कसं?
<laughs> अरे केसाचं सौंदर्य बाहेरचं, पण खरं सौंदर्य विचारांचं.
वा वा वा, शंकर महाराज की.
अरे यार झालं का नाही? माझी काय अर्धी दाढी ठेवता का?
थांबा जरा.
होय पिन्या, अरे त्याचं काही समाज प्रबोधन संपायचं नाही, ते फेशियल का काय म्हणते तेवढं करून टाकतेच, म्हणजे आम्ही जायला रिकामं झालो.
हा काय गोरकोन टाकतो त्याला, तर गोरा गोमटा करून टाकतो त्याला.
ए, ऐकलंच काय रे? पाण्यात
रानात काम करून दमला असाल ना?
कसली शेती करतोय, एकर दीड एकर आहे वाट्याला आलेली, करतोय कशी तरी. अरे होतोय पोटापुरतं, पण पुढं काय कोण जाणे.
अहो म्हणूनच म्हणते शंकरचं लग्न करूया. घरात एखादं मोठं लग्न कार्य घडू दे.
तुझं आपलं का नाही, उठलं की एकच गुराळ, पोराचं लगीन का व्हायचं? अगं बाया, पोरीचा बाप बघतो सगळं, शेती, घर, नोकरी, कमाई काय आहे ती. आपली परिस्थिती अशी, कोण देईल पोरगी आपल्या पोराला? हा, आणि पोरी त्या शिकलेल्या, त्यांचं काय वेगळंच.
रोज रोज तीच म्हणताय. अहो मन शांत राहत नाही म्हणून बोलतीय. गावातल्या सगळ्या पोरांची लग्न झाली, आपल्या शंकर एकटाच राहिला. त्याचं वय पण आता 40 होत चाललंय. आई बाप म्हणून काळजी वाटणारच ना.
खरं आहे ग, मनाला लागत. मला सुद्धा कवा कवा डोक्यावर दगड ठेवल्यागत वाटतंय. तुला खरं सांगू, शेतात काम करताना त्या उन्हापेक्षा ह्याच तापाची काळजी लय होती मला, काय सांगू तुला. पण बघ, ठरवलंय, तुळशीचं लगीन झालं की काय पण होऊ दे, या वेळेला शंकरचं लगीन जमवायचंच, जमवायचं म्हणजे जमवायचंच.
हो बरोबर आहे तुमचं. या वर्षी लग्न करून टाकूया. कोणी बी काय बी म्हणून द्या. आपलं पोरग कष्टाळू आहे, मेहनती आहे, त्याला पोरगी बी तशी भेटावी.
ठरलं तर मग आता उद्यापासून मीच कामाला लागतो, सगळ्या पै पाहुण्याची फोन करतो आणि कुठं काय आहे का बघतो. आपली परिस्थिती जरी जेमतेम असली तरी बघूया काय होतंय का. हा, पोरगा आपला चांगल्या गुणाचा आहे ग, त्याच्या चांगल्या गुणाचा कोणतरी विचार करेल का नाही? हा,
खरं आहे तुमचं. आपलं पोरग काम करतंय, शेतात घाम गाळतंय, घर बी सांभाळतंय. अहो आता असली पोर भेटते होय. आपल्या पोराला बी पोरगी तशीच भेटावी बघा.
खरं आहे, माणसाच्या पोटाला दोन घास कमी असलं तरी चालते, पण त्याला सोबत देणार स्वतःच जीवलग असं कोणतरी पाहिजे. हा का आपला शंकर एकटा राहतो या, त्यामुळं मला काळजी वाटते. देवा काय पण कर रे बाबा, पण माझ्या या शंकरच्या वाट्याला सुख आण रे, नाहीतर माझा शंकर एकटाच राहतोय. आई वडिलांना चेन सोडली तरी चालेल, पण खरं सांगू, मुलाच्या कपाळावर बायकोच्या कुकवाचं ओझं दिसलं पाहिजे रे देवा, दिसलं पाहिजे.
असं जर झालं ना तर लय भारी होईल बघा, लय समाधान होईल मला. बर तुमचं आवरा लवकर, मला ते तुळशी बाजीच्या लग्नाला सुमी हाक मारेल. आवरून घ्या.